तुकोबाराच्या बाबतीत जर पाहिलं, महाराजांची भाषा शैली उच्च कोटीची मराठी भाषा. आणि आज जागतिक मराठी दिन आहे आज. आणि या मराठी दिनाच्या निमित्ताने या सर्व संतांनी मराठी भाषेला आणि सारखं तेवत ठेवलं, तेवत ठेवलं सारखं. ज्ञानोबाराच्या अगोदर या मराठी भाषेवर प्रभुत्व, मराठी भाषेला चालना आणि मराठी भाषेला पूर्णपणे फिरवण्याचं कार्य हे आमचे मुकुंदराज स्वामी, त्याच्यानंतर ज्ञानोबाराय. म्हणतो मराठी भाषा ही सर्व विश्वामधील सर्वश्रेष्ठ भाषा आहे आणि उच्च कोटीची भाषा आहे. म्हणून ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात, ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी वर्णन केलंय, माझा मराठाची बोल कौतुके हरी अमृताचा पैजा जिंके. माझी मराठी भाषा जी आहे ही मराठी भाषा इतकी श्रेष्ठ आहे, या विश्वामध्ये सर्व उच्च दर्जाची आणि उच्च कोटीची भाषा असेल तर ती म्हणजे मराठी भाषा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.